Welcome to our channel. आज इथे बघा पौष्टिक असे आणि थंडी सुरू झाल्यामुळे डिंकाचे लाडू इथे मी करणार आहे. त्यासाठी मी इथे एक किलो डिंक घेतलेला आहे. त्यानंतर इथे पावशेर पावशेर काजू बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा किलो इथे मी अर्धा ते पाऊण पाऊण किलो इथे मी खारीक घेतलेली आहे. त्यानंतर पिठी साखर घेतलेली आहे. इथे एक किलोभर मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि मनुके देखील मी पावशेर घेतलेले आहेत. तर इथे तूप देखील घेतलेलं आहे. हे माझं आधीचं तूप आहे आणि लागलं तर मी दुसरा डबा देखील फोडणार आहे. तर त्यासाठी इथे बघा सर्व साहित्य घेऊन मी मस्त इथे छान असे पौष्टिक डिंकाचे लाडू करणार आहे. तर या डिंकाच्या लाडूमध्ये तुम्ही अजून तुम्हाला जर इतर ड्रायफ्रूट ॲड करायचे असेल तर ते करू शकतात. तर अशा पद्धतीने खारीक तळून मी पहिल्यांदाच डिंकाचे लाडू करणार आहे. मी देखील खारीक तळून या आधी कधी डिंकचे लाडू केलेले नाही आहेत, पण खारीक बारीक करायला खूप त्रास होतो, मिक्सर देखील खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही पद्धत मला खूप आवडलेली आहे, त्यामुळे मी यावेळेस ही करून बघणार आहे. तर इथे बघा सर्वात आधी मी खारीक छान फोडून घेतलेली आहे, बिया काढून घेतलेल्या आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्यानंतर साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि या तुपामध्ये ही खारीक मी छान तळून घेतलेली आहे. तर ही आपण तळून घेऊन सगळी खारीक जी आपण घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी तळून घेणार आहे छान कुरकुरीत होईपर्यंत. तर अशा पद्धतीने बघा इथे दुसरी बॅच देखील मी तळून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे बघा मी व्यवस्थित इथे जे तूप राहिलेलं आहे त्यामध्ये बदाम देखील चांगल्या पद्धतीने इथे परतवून घेणार आहे, छान ते देखील क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत, कारण आपण हे सर्व जिन्नस जे आहेत ते मिक्सरमधून छान फाईन असे बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर जास्त बारीक चालत नसतील किंवा आवडत नसतील तर तुम्ही थोडंसं पल्स मोडवर मिक्सर लावून थोडेसे जाडे भरडे देखील बारीक करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा इथे बदाम देखील मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते छान इथे परतवून घेतलेले आहे. तुम्ही या व्यतिरिक्त पिस्ता, अक्रोड किंवा जे पंपकिन सीड आहेत, पुन्हा त्यानंतर खरबुजाच्या बिया आहेत, पिस्ता, अक्रोड आहेत, अंजीर आहे किंवा पेंडखजूर आहे, तुम्ही यापैकी दुसरे इतरही अनेक पदार्थ तुम्हाला जे आवडतील, खसखस आहे ते देखील इथे तुम्ही टाकून घेऊ शकतात. तर इथे बघा बदाम चांगल्या पद्धतीने तुपात मी परतवून घेतल्यानंतर आता इथे मी काजू टाकून घेणार आहे. तर आमच्याकडे जेव्हा बाळंतीणबाई होते त्यावेळेसच खसखस वगैरे आणि जी बदामाची गोडंबी आहे, त्यानंतर जी बिब्याची गोडंबी आहे ती टाकली जाते. एरवी इतर वेळेस जर असे लाडू करायचे असतील तर त्यामध्ये आम्ही गोडंबी वगैरे काही टाकत नाही, फक्त एवढेच जिन्नस टाकून डिंकाचे लाडू बनवतो आणि ते देखील खूप छान चवदार आणि पौष्टिक होतात बरं का. तर त्यानंतर इथे बघा मी काजू व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे हे मनुके आहेत, हे तुपामध्ये छान असे टम्म फुलेपर्यंत इथे मस्त परतून घेणार आहे. तर छान हे फुलेपर्यंत परतायचे आहेत आपल्याला. तर तुम्हाला देखील माझ्या पद्धतीने डिंकाचे लाडू बनवायचे असतील, अगदी कमी साहित्यात आणि एकदम सोपे असे हे डिंकाचे लाडू आहेत. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास तुम्ही एक व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर इथे बघा मनुके आपले तळून झालेले आहेत. त्यानंतर मी अजून थोडंसं कढईमध्ये तूप वाढवलेलं आहे आणि तूप एकदम चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यावेळेसच हा डिंक आपण या तुपामध्ये घालून घेणार आहे. म्हणजे जसं आपण नायलॉन साबुदाणा टाकताना जसं आपलं तेलाचं प्रमाण असतं किंवा तुपाचं प्रमाण असतं गरम, तर त्या पद्धतीने इथे तूप किंवा तेल आपलं चांगलं कडकडीत गरम पाहिजे आणि त्यानंतरच हा डिंक आपण इथे तळून घालणार आहे. जर तुम्हाला तळून घातलेला डिंक आवडत नसेल तर तुम्ही कच्चा डिंक देखील मिक्सरवर छान बारीक करून घेऊ शकतात आणि तो चाळणीने चाळून पुन्हा वर जे जाडसर राहील ते परत एकदा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी सर्व डिंक देखील तळून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी खोबऱ्याचा किस करून घेतला होता, तो देखील मी छान परतवून घेणार आहे. एक रंग बदलेपर्यंत थोडासा याचा रंग बदलू द्यायचा आहे. खूपही जास्त आपल्याला ब्राऊन रंगावरती हा जे खोबरं आहे हे भाजून घ्यायचं नाहीये. तर इथे बघा अशा स्टेजला आल्यानंतर आपण हे खोबरं काढून घेणार आहे आणि ते देखील थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर सर्व साहित्य वेगवेगळ्या प्लेटमध्ये मी गार करण्यासाठी ठेवलेले आहे. आणि आता बघा मी इथे छान ही खारीक बारीक करून घेतली. बघा तळल्यानंतर किती छान बारीक झालेली आहे, एकदम मस्त अशी बारीक झालेली आहे, बिलकुलही त्रास झालेला नाहीये. आणि मिक्सर देखील मस्त स्मूथ असं चाललेलं आहे बारीक करताना. त्यानंतर इथे मी बदाम बारीक करून घेणार आहे. तर बदाम देखील मी तुपामध्ये करून घेतलेले होते, तर ते बदाम देखील मी यामध्ये बारीक करून घेणार आहे. तर छान अशी पूड झालेली आहे या बदामाची देखील. आणि नंतर जे हे ताटल्यांना जे लागलेलं तूप आहे सगळ्या पदार्थांचं ते देखील मी गरम करून हे लाडूमध्ये टाकून घेणार आहे. बिलकुलही वाया जाऊ द्यायचं नाही आपल्याला. तर बदामाची पूड केल्यानंतर इथे मी आता काजू देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर काजू देखील आपल्याला छान अशी पूड करून घ्यायची आहे. तुम्हाला जास्त बारीक चालत नसतील किंवा आवडत नसतील तर तुम्ही थोडेसे जाडसर देखील वाटून घेऊ शकतात मिक्सरवर हे. बऱ्याच ठिकाणी हे जे डिंकाच्या लाडूचं सामान आहे हे गिरणीत देखील छान बारीक करून मिळतं. जर तुमच्या इथे गिरणी अवेलेबल असेल किंवा तुम्हाला गिरणीतलं आवडत असेल तर तुम्ही गिरणीत देखील हे दळून आणू शकता. त्यानंतर बघा इथे मी डिंक देखील मिक्सरला छान बारीक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर भाजलेलं खोबरं गार झालेलं आहे ते देखील इथे मी चांगल्या पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा एका मोठ्या टोपल्यामध्ये खोबरं, डिंक, खारीक, नंतर इथे मनुके तळलेले, नंतर इथे काजूची पूड आणि बदामाची पूड आणि ह्यामध्ये बघा मी मस्त एवढी मोठी वेलची पूड टाकणार आहे. त्याने खाताना या लाडूंचा स्वाद देखील चांगला येईल आणि एकदम टेस्टी असे हे लाडू लागतील खाताना. तर इथे बघा आमच्याकडे गूळ घालत नाही, तर इथे मी एक किलो एवढी साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर पूर्ण हे लाडूचं जे प्रमाण आहे ते जवळजवळ दोन अडीच किलो एवढं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा मी इथे पिठी साखर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर पिठी साखर आवडत नसेल तर तुम्ही इथे गुळाची पावडर देखील ॲड करू शकता किंवा गुळाचा असं म्हणजे गूळ फक्त थोड्या पाण्यामध्ये विरघळवून घेऊन त्याचा पाक देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकतात आणि त्यानंतर तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात. फक्त गुळाचा पाक टाकल्यानंतर लवकर लवकर लाडू वळावे लागतात एवढं लक्षात ठेवा. तर आम्ही नेहमीच पिठी साखर घालतो या लाडूमध्ये, त्यामुळे मी पिठी साखरच इथे घातलेली आहे. आणि तुम्हाला पिठी साखरही नसेल आवडत तर तुम्ही जी आपली खडी साखर आहे ती देखील बारीक करून तुम्ही यामध्ये टाकू शकता, ती देखील अत्यंत गुणकारी अशी आहे. तर अशा पद्धतीने बघा मी इथे आधी चमच्याच्या साहाय्याने एकत्र केलेला आहे आणि नंतर आपला हात आणि जगन्नाथ असं म्हणून सरळ हाताने कालवायला सुरू केलेलं आहे.
तर अशा पद्धतीने हाताने कालवल्यावर जो फील येतो ना तो चमच्याने कालवल्यावर येत नाही. तर सर्व जिन्नस व्यवस्थित मी हाताने मिक्स करून घेणार आहे आणि सर्व मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये वरतून परत थोडंसं तूप देखील घालायचं आहे, त्यामुळे आपला लाडू छान बाइंड होईल आणि चांगल्या पद्धतीने तो बांधला जाईल. तर अशा पद्धतीने मस्त आपण हे करणार आहे. बरेच ठिकाणी असं मिक्स करून लाडू न बांधता असंच चमच्याने चमच्यात आणि चमचा वाटीने हे खाल्लं जातं. तर तुमच्याकडे लाडू बांधले जातात की असाच हा जो भुकटा आहे तो खाल्ला जातो ते मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा मी इथे वरतून थोडंसं चांगलं तूप देखील टाकून घेतलेलं आहे. तर हे तूप टाकल्यानंतर व्यवस्थित मी याला पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे बघा तुम्हाला मस्त लाडू वळून दाखवते एक छानसा. तर तुमच्या मनावर आहे आकार लहान ठेवायचा आहे की मोठा ठेवायचा आहे. मी एक जनरल आकार असा करून घेतलेला आहे, खूप जास्त मोठा नाही आणि खूप जास्त लहान नाही. तर हे बघा असा अशा पद्धतीने मी लाडू वळलेले आहे. तर इथे सर्व जिन्नस आपले जे तयार होते त्या सर्वांचे मी लाडू वळून घेतलेले आहेत आणि मस्त एवढे लाडू माझे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की किती छान हे लाडू दिसत आहेत, रंग देखील किती सुंदर आलेला आहे. तर तुम्ही देखील थंडीतले लाडू तयार केलेले आहेत का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला फोडून दाखवते, एकदम मस्त खुसखुशीत असा हा आपला डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. तर माझी पद्धत तुम्हाला आवडली असल्यास नक्की माझ्या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्की ट्राय करून बघा. Thank you, धन्यवाद.